नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. किनवट तालुका येथील सांगवी ते नंदगाव या दरम्यान जो रस्ता बनण्यासाठी जे पूल तयार केला अर्धवट, ते पूल कंप्लीट नसल्यामुळं येथील लोकांनी आपल्या अडचणी व्यक्त केल्या आहेत. त्या अडचणी जेणेकरून शेतकऱ्यांना जाण्या येण्यासाठी मार्ग नाही आणि हा जो मार्ग आहे हा जवळ पडतो, यासाठी पूल अर्धवट ज्या ठेकेदारानं बांधून पूर्ण न काम करता तसाच ठेवला, त्या संदर्भात पूल कंप्लीट करून द्यावी असे शेतकऱ्यांना आपली भावना व्यक्त केली. काका, हे गाव कोणतं आहे काका?
सांगवी.
सांगवी आहे. तुमचं नाव काय?
नरसिंग गणपती.
गणपती. तर काका, जे तुमच्या पाठीमागे जे पूल आहे समजा, ते पूल तयार अर्धवट केलं आणि अर्धवट तसंच आहे, बरोबर आहे ना? ते पूल म्हणजे तिकडे काय पलीकडे गाव आहे का?
नंदगाव आहे ना.
नंदगाव म्हणजे ते मार्ग जे जवळ पडण्यासाठी पूल हे तयार केले का?
पूल आता हे दोन्ही गाव जोडलं तर लई जवळ पडतं.
जवळ पडते आहे की नाही? म्हणजे जो तिकडला जो शेतकरी आहे समजा आजूबाजूचा, त्याला येण्या जाण्यासाठी म्हणजे मार्ग सोपा जाईल, आहे की नाही?
हो. सोपा जाईल. या गावाला बी लई फायदा आहे.
फायदा आहे, फायदा आहे. पण मी काय म्हणतोय, हे पूल अर्धवट काढून ठेवले म्हणजे कवा बांधला?
नाही, दिपावळीला सुरुवात करणार होती, मग काय झालं?
हां, नाही झालं आहे की नाही? फक्त अर्धवट काम झालं आहे की नाही?
अर्धवट झालं.
तुम्हाला काय म्हणायचं आहे सरकारला की आमदाराला?
ते करून द्या. गेल्या जूनलाच करणार होती, तर या जूनपर्यंत तरी एक कंप्लीट झालं तर बरं आहे.
हां हां हां. बरं बरं बरं. न झाल्यास काका?
लई त्रास आहे लोकांना.
लोकाला त्रास आहे की नाही? तर तुमची समस्या, लोकांची समस्या म्हणजे हितकारक घेऊन सरकारनं म्हणा किंवा आमदारानं हे लवकरात लवकर पूल करून द्या अशी तुमची इच्छा आहे की नाही?
इच्छा आहे सगळ्या गाववाल्याची बी आहे.
सर्व गावकऱ्यांची. बरं बरं बरं, ठीक आहे.
म्हणजे हे माणूस रखवायला.
हे गाव कोणतं होय?
सांगवी.
सांगवी होय का? बरं, हे सांगवीला हे जे पूल बांधला समजा, तर हे इकडे कोणता गाव आहे इथे इकडे समोर?
नंदगाव.
नंदगाव इथे का? मग हे काम अर्धवट झालं ना, अर्धवट काऊन असं ठेवलं?
आता काय आम्हाला तरी काय माहिती.
बरोबर. किती महिन्यापासून हे काम असं अर्धवट आहे?
आता ते बरसातीपासून.
बरसातीपासून आहे. आणि हे पूल होणं गरजेचं आहे की नाही?
हा.
हा.
गरजेचंच आहे तिकडं खूप.
गरजेचं आहे का बाई?
हो.
बरं बरं. मग आता हे जर पूल झाला तर म्हणजे तुम्ही इकडून सांगवीहून नंदगावला जाता आहे की नाही? हे मार्ग सोपा आहे.
शेताला बी जायला लागते आम्हाला, तेच होय रस्ता.
शेताला बी आणि आहे की नाही? आणि सरकारला काय सांगायचं आहे की लवकरात लवकर पूल बनवा असं सांगायचं आहे का?
हो, मग सांगाच लागते.
आहे की नाही?
हा.
लवकरात लवकर पूल व्हावा अशी अपेक्षा आहे तुम्हाला, आहे की नाही?
हो.
ठीक आहे मग.
आमचं जाणं येणंच त्यातून आहे.
काय म्हणले साहेब? हां.
आमचं जाणं येणंच त्यातून आहे.
हां हां हां.
आम्हाला त्या या पुलावरून गेल्याशिवाय आम्हाला हेच रस्ता, मेन रस्ता हेच आहे आमचा.
आमचा जाणार.
बरं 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 बरं. मग हे पूल अर्धवट बांधून असं काऊन ठेवलं यांनी?
आता काय केलं त्यालाच माहित साहेब.
हां.
बांधून मिरगापासून तसंच आहे.
तसंच आहे, आहे की नाही? आणि कोणी येणार केलं का कॉन्ट्रॅक्टदार?
तेव्हापासून कोणी चाललं नाही.
सरकारी अधिकारी वगैरे?
नाही ना, कोणी आता आम्हाला तर माहित नाही, आले ते नाही आले ते मध्ये.
बरं बरं. मग पूल आता तुम्हाला अपेक्षा आहे का हे व्हावं म्हणून?
अपेक्षा आहे, पूल नाही तर आम्हाला इथून जाणं येणं लय तकलीफ व्हायली, काय इथं घसरून पडायले माणसं आम्ही.
पावसाळ्यामध्ये बैलगाडी समजा त्याला लय त्रास होतो.
हां हां हां.
तिथं पडणं, उठणं, रात्रच्या येणं जाणं आमची परेशानी व्हायली.
हे बा, आता तुम्ही या उतार्यावरून आले आहे की नाही, या चढावरून आले आहे की नाही? जाणं येणं असं या अडचणीतून करता आहे की नाही?
हो ना.
मग सरकारनं ही तुमची बाजू घ्यायला लागेल आहे की नाही ना?
घ्यावं लागते ना.
आणि सरकारला काय तुम्हाला म्हणायचं आहे सांगा बरं जरा.
आम्हाला जल्दी झाला असता तर आमचा आनंद होता.
लवकरात लवकर करा.
लवकरात लवकर काम जर पार पडलं तर बरं
हां.
आम्हाला जाणं येणं तकलीफ व्हायली, जायला रस्ता नाही आम्हाला.
राहील समजा शेतकऱ्यासाठी. माल वगैरे शेतातून आणण्यासाठी ते तकलीफ तरी कमी होईल समजा.
बरोबर. आता शेतामध्ये काय आहे तुमच्या?
शेतामध्ये आता गहू, ज्वारी आणि बाकीचा दुसऱ्या वेचणीचा
हां.
तुरी, कापूस.
कापूस वगैरे.
बरं, आता जे सोयाबीन तुम्ही जे काढलं समजा, तुम्ही कोण्या मार्गाने आणले समजा?
आम्ही लय तकलीफ आणले साहेब.
लय तकलीफ.
आमचं आम्हालाच माहित आहे.
तुम्हालाच माहिती आहे का?
हो.
मग आता अंतिम वेळेस मला याच रस्त्याने आली की काय तिकडून?
नाही, नाही, दुसरी कोण आणले, लय दुरून आणले.
लय दुरून.
दुसरीकडून आली.
दुसरीकडून.
शेतकऱ्यासाठी हे समजा हेच रस्ता आहे.
हेच रस्ता आम्हाला.
मेन आहे.
मग तुम्हाला असं म्हणायचं आहे की सरकारनं याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर हे पूल करून द्या.
लवकर झालं तर आमचे कामाचं काम चालू राहते.
चालू राहते आहे की नाही? लवकरात लवकर असं करा विचार आहे की नाही?
विचार.
बरं बरं बरं. हे काम जेव्हा चालू झालं तेव्हा आमदार म्हणा किंवा कोणता इंजिनियर वगैरे काय असं आलता का?
ना, आम्ही तर पाहिलं नाही साहेब.
नाही पाहिलं आहे की नाही? किंवा हे अर्धवट काम आहे कोणता बा, अर्धवट काम बा कसं काय आहे काय नाही याची बी पाहणी करण्यासाठी कोणी आलतं का?
नाही, नाही,
कोणीच घेतलं नाही.
कोणीच अधिकारी नाही आला?
कोणी आलं नाही.
बरं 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 बरं. कोणता अधिकारी वगैरे लक्ष नाही दिलं आहे की नाही?
नाही, नाही, कोणी दखल घेतली नाही.
देश स्वतंत्र झाला तेव्हापासून अशा अडचणी शेतकऱ्यांना व लोकांना सांगवी गाव ते नंदगाव या दरम्यान जे पुलासाठी प्रत्येक वेळेस विनवणी करून शासनासमोर अर्ज वगैरे देऊन, परंतु एखादा पूल मंजूर होतो, परंतु तोही अर्धवट पूल <clears throat> या अवस्थेत दिसतो, जेणेकरून या पुलाचे फलकबोर्ड नाहीत, किती रुपयाचे बजेट आहेत यांचीही माहिती नाही, किती करोड रुपयाचं काम आहे या संदर्भात काहीच नाही, किती वेळामध्ये कालावधीमध्ये हा पूल तयार करून जनतेसाठी <clears throat> वापरण्यात ये जा करण्यासाठी मार्ग सोपा होईल याही संदर्भात माहिती नसल्यामुळं वरिष्ठ अधिकारी वर्गाने याकडे लक्ष द्यावे आणि किनवट तालुक्याचे आमदार माननीय केराम साहेब यांनीही या कामाकडे लक्ष देऊन जे शेतकऱ्यांना व जनतेना ये जा करण्यासाठी किंवा शेतामधून माल आणण्यासाठी जो त्रास सहन करावा लागला आहे किंवा लागत आहे ते न होऊ देता या पुलाचे अर्धवट काम पूर्ण होणार का अशी चिंता गावातील लोकांनी व्यक्त केली आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.